jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक कराड यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा तत्काळ मागे घ्या अशी मागणी शेवगावमधील भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे व राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष नंदू मुंडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना आज लेखी निवेदनाद्वारे दिले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की परळी वैजनाथ येथील राज्यात सर्वदूर आपल्या सामाजिक सेवेमुळे प्रसिद्ध असलेले व गोरगरिबांचे कैवारी म्हणून संबंध बीड जिल्ह्यात सुपरिचित असलेले वाल्मिक कराड यांच्यावर राजकीय हेतूने प्रेरित होऊन राजकीय विरोधाच्या भावनेतून व वैयक्तिक आकस्मानात धरून अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून खोटा गुन्हा दाखल केला आहे. या शब्दांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत असून सदरील खोटा गुन्हा बनावट असल्याने तो तत्काळ मागे घ्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
वाल्मिक अण्णा कराड यांना बदनाम करण्याचा जो प्रयत्न काही राजकीय पुढारी करीत आहेत आणि ह्या आपसात घडणाऱ्या वादाच्या भांडणातून याच्यात राजकारण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या संदर्भात खंडणीचा गुन्हा वाल्मिक अण्णा कराड यांच्या दाखल झालेला आहे. तो गुन्हा चुकीच्या पद्धतीने झालाय. त्यांचा कुठेही फोन नाही, त्यांचा कुठेही रेकॉर्ड नाही, त्यांचा कुठेही संबंध नसताना जो गुन्ह्याचा प्रकार झालाय तो निंदनीय आहे.
केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर वीज निर्मिती पॅनल्स व कृषी पंप असा संपूर्ण संच शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीत महावितरणाने अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या नऊ महिन्यात सात हजार सहाशे तीस पंप बसवले आहे अशी माहिती महावितरण विभागाने दिली आहे. ऊसाचा गळीत हंगाम सुरू होऊन एक महिना होऊन गेला तरी साखर कारखानदारांनी ऊसाचे दर जाहीर न केल्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. त्यांनी शेवगाव तहसीलदार यांना साखर कारखानदार व शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक आयोजित करण्याची मागणी केली होती. त्यानुसार प्रांताधिकारी प्रसाद मते यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव तहसील कार्यालयामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. परंतु साखर कारखानदारांचे कोणतेही प्रतिनिधी हजर नसल्यामुळे ही बैठक निष्फळ ठरली. पाथर्डी व शेवगाव तालुक्यात घरफोडीचे गुन्हे करणारी टोळी पोलिसांनी जेरबंद केली आहे. सौ सुमन बाबूराव पालवे या त्यांच्या कुटुंबियासह लग्नाकरता बाहेर गेले असता घरफोडी करण्यात आली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत शोध घेत असताना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा विनोद उर्फ सुप्या सक्या भोसले व त्याच्या साथीदारांनी केला असून ते सध्या पाथर्डी शहरामध्ये आहे. पथकाने मिळालेल्या बातमीतील ठिकाणी जाऊन संशयितांचा शोध घेत त्यांना ताब्यात घेतले आहे.
संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथील सरपंच प्रमोद सतीश बोंद्रे यांनी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत कोविड काळात आपल्या स्वतःच्या मालकीच्या मेडिकलमधून औषधे वापरून त्यांचे झालेले अनधिकृत बिल काढण्यात आल्याप्रकरणी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी त्यांचे सरपंच पदासह सदस्यपद रद्द केल्याने थोरात गटाला मोठा धक्का बसला आहे. यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. दीपक निवृत्ती रकटे यांच्या तक्रारीवरून ग्रामपंचायतीच्या सन दोन हजार एकवीस मध्ये घेण्यात आलेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीत प्रमोद सतीश बोंद्रे हे निवडून आले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज देशभरातून हजारो भाविक दर्शनासाठी दाखल होत असतात. मात्र वीस डिसेंबरला साईबाबांच्या मूर्तीचे थ्री डी स्कॅनिंग होणार आहे. थ्री डी स्कॅनिंगद्वारे डाटा संकलित केला जाणार आहे. थ्री डी स्कॅनिंगसाठी गठीत करण्यात आलेल्या तज्ज्ञांची समिती साई मूर्तीची पाहणी करणार आहे. त्यामुळे दुपारी पावणे दोन ते साडेचार वाजेपर्यंत समाधी मंदिर दर्शनासाठी बंद राहणार आहे. याबाबत साई भक्तांनी नोंद घेण्याचे आवाहन साई संस्थांकडून करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील मराठा आंदोलक सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील राजकीय वरदहस्त असणाऱ्या मुख्य सूत्रधाराला तत्काळ अटक करा आणि हे प्रकरण जलदगतीने न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा करा, यासाठी अखंड मराठा समाजातर्फे श्रीरामपूर येथे तहसीलदार मिलिंद वाघ व पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके यांना निवेदन देण्यात आले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणी येथील संविधानाच्या शिल्पाच्या झालेल्या तोडफोड प्रकरणाचा निषेध नोंदवून या प्रकरणातील दोषींना व माती भडकवण्याचे काम करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे निवेदन त्यांना दिले असून संविधानाचा अवमान खपवून घेतला जाणार नाही असे या निवेदनात म्हटले आहे. बंगालच्या उपसागरात वादळ निर्माण झाल्याने हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार झाला. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात सध्या थंड व कोरडे वारे सुटलेले असून महाराष्ट्रात प्रचंड थंडी अनुभवायला मिळत आहे. नगर शहरात देखील मोठ्या प्रमाणात तापमानात घट झाली असून जिल्हा प्रशासनाच्या वतीने थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. पुढील आठवडाभर अशीच थंडी टिकून राहण्याचा अंदाज जिल्हा प्रशासनाने व्यक्त केला आहे.
नेवासा शहरातील अनेक व्यक्तींविरुद्ध वादग्रस्त वैयक्तिक टिप्पणी सोशल मीडियावर करत बदनामी करणाऱ्या अज्ञाताविरोधात सुनील गर्जे, महेश मापारी, अल्पेश बोरकर यांच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी एका अनोळखी इसमाने अमोकल नेवासा या फेसबुक I डीचा वापर करून नेवासा शहरातील अनेक व्यक्तींविरोधात वादग्रस्त वैयक्तिक टिप्पणी करून त्यांची बदनामी केल्याचे आढळून आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.